एका सर्वसामान्य गृहिणीनं असा काही कांड केला की त्याच्यासमोर बॉलिवूडची क्राईम स्टोरी ही फेल होईल. खरं तर एका व्यक्तीचा मृत्यू झाल्यानंतर त्याच्या मृत्यूच्या चौकशीचं काम पोलिसांकडून सुरू होतं. आपल्या नवऱ्याच्या जाण्यानं बायकोलाही खूप त्रास झाला. ती रात्रंदिवस रडत बसायची. तिची अशी अवस्था पाहून लोकांनाही तिची दया येऊ लागली. यावेळी घरातील लोकांची चौकशी आणि तपास करत असताना पोलिसांना काहीतरी विचित्र जाणवलं, कारण रडून रडून महिलेची अवस्था वाईट झाली होती आणि घराची दुरावस्था झाली होती. परंतु असं असलं तरी देखील घर दिसायला मात्र स्वच्छ होतं, जे पाहून पोलिसांना संशय आला. त्यानंतर या महिलेची चौकशी केली असता धक्कादायक खुलासा झाला. ही घटना राजस्थानमधील सीकर येथील आहे. सदर पोलीस स्टेशन परिसरात 2 दिवसांपूर्वी एका व्यक्तीचा मृतदेह त्याच्या घराबाहेर सापडल्याची घटना उघडकीस आली आहे. खरं तर या व्यक्तीच्या बायकोनच त्याची हत्या केली होती. पोलिसांनी आरोपी बायकोला अटक केली आहे. नवऱ्याची हत्या केल्यानंतर बायकोनच त्याचा मृतदेह घराबाहेर फेकून दिला. पोलीस आरोपी महिलेची चौकशी करत आहेत. पोलीस स्टेशनचे अधिकारी इंद्रराज मारोडिया यांनी सांगितले की पूर्णरामचा मृतदेह घराबाहेर रस्त्याच्या कडेला पडलेला होता. त्याच्याजवळ बसून त्यांची पत्नी सुनीता रडत होती. पूर्णराम यांच्या शरीरावर अनेक ठिकाणी जखमांच्या खुणा होता. पोलिसांनी आजूबाजूच्या कुटुंबातील लोकांकडे चौकशी केली. त्याला दारू पिण्याचं व्यसन असल्याचं समोर आलं. दारू पिऊन त्याचा बायकोशी अनेकदा वाद होत होता. घटनेनंतर पूर्णरामची खोली स्वच्छ असल्याचं तपासात समोर आले असून खोली चांगली आवरून ठेवली असल्याचं आढळलं. तसेच घराच्या गेटपर्यंत साफसफाई करण्यात आली. अशी स्थितीत साफसफाई पहाटे की रात्री अशी उशिरा झाली असा संशय पोलिसांच्या मनात निर्माण झाला होता. तसं असं कोणी करत नाही की आपल्या घरी दुःखद घटना झाली आणि लोक घराची सफाई करतील. शिवाय पूर्णारामची खोली अगदी चांगली आवरलेली होती आणि कधी एखाद्या ठिकाणच्या वस्तू जागच्या जागी असणं देखील शक्य नाही. यावेळी पोलिसांनी मयत पूर्णारामच्या बायकोची चौकशी केली असता त्यांना संशयास्पद वाटले असता तिनं रात्री घर साफ केलं, त्यामुळे साफसफाई सकाळी करावी लागू नये म्हणून तिनं असं केल्याचं सांगितले. अनेक वेळा मृताची बायको सुनीता हिनं वेगवेगळ्या गोष्टी सांगितल्या, मात्र अखेर तिनं या गुन्ह्याची कबुली दिली. दरम्यान आणि जर अजूनही तुम्ही आमच्या AM Marathi न्यूजला सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर सबस्क्राईब करा. अपडेट रहा.